नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आत्तापर्यंत आपल्याला नमो शेतकरी पी एम किसान योजनेचं अधिवेशन सुरू झाल्यापासून दोन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले आहे. त्याचबरोबर ते पीक विमा आणि त्याच्याबरोबर नुकसान भरपाई आणि कर्जमाफी याबद्दलही चर्चा वेगवेगळ्या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर ते शासनाने असं घोषा घोषित करण्यात आलेलं आहे की पुन्हा एकदा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट ज माफी करण्यात आलेली आहे. ही खूप अत्यंत आणि आनंदाची बातमी ठरणार आहे. शेतकऱ्यांची प्रति हेक्टरी किती कर्ज माफ केलेलं आहे आणि काय आहे हे पूर्ण आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची अपडेट आली आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय पुन्हा एकदा सरकारकडून घेण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसचा यासाठी संबंधित जी आरसुद्धा काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी कर्जबाजारी आहेत. अशाचमध्ये जुलै दोन हजार एकोणीस ऑगस्टमध्ये कालावधीमुळे अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत बावन्न लाख पासष्ट पाचशे पासष्ट एकवी एवढी रक्कम वितरित करण्याचा निर्णय आहे. तसेच दोन हजार तेवीस या हिवाळी अधिवेशनामध्ये तीनशे एकोणऐंशी लाख एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पूर परिस्थितीमुळे नुकसान झाले आहे त्या अशा बाधित शेतकऱ्यांना सर्व जिल्ह्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अधिवेशनामध्ये मंजूर झालेला निधी यावरून पीक कर्ज माफ करण्याचा निर्णय देखील कर सरकारकडून घेण्यात आलेला आहे व या संबंध शासन निर्णयसुद्धा देखील तुम्हाला जर शासन शासनाकडून आलेला जी आर पाहिला असेल किंवा त्याबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर व्हिडिओ आपल्याला दिलेल्या माहितीनुसार या व्हिडिओवरती एक लिंक आहे, तिथे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जी आर तुम्ही पाहू शकता. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.